परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललोय जांभळं काढायला. तर माझ्यासोबत आहेत बाकीची पोरं, बघताय पाठीमागं छोटी छोटी. हाय करा.
हाय.
तर हा जो मेन दिसतोय ना व्हाईट कलरचा, तो मेन आहे त्यातला. त्याशिवाय जांभळे येणार नाहीत. आणि पाठीमागं आहेत आपल्या जे उडी मारून फक्त जांभळं काढणार आहेत.
येस.
लवकर लवकर जाऊया, पाऊस पण पडतोय. आणि आता आम्ही चाललोय. आता आम्ही आलो परेश इथं आणि माझ्यासोबत आहे हा बघा, हा पुण्यातला यश आलाय. तो दाखवतोय, मान दाखवतोय आपल्याला. मगाशी लय शायनिंग मारत होता क्रिकेट खेळताना,
पटेली
पटेली करत होता लय. आणि हा मेन माणूस आमचा, हा आताच घरातून मार खाऊन आलाय.
दुसरा माणूस मी आहे ना, दुसरा माणूस मी आहे ना, दुसरा माणूस मी आहे.
आयशीनला धुतला ना त्याला, कारण पावसात भिजला होता. कोणी कोणी मार खाल्ला?
एक दोन.
सार्थक भाई गले में डांस करता, हाय हाय.
<laughs>
तेरे भाई गले में डांस करता, हाय हाय, हाथ में लेता मुंह में बोलता. बोलने तो आता नहीं है, बोलता है ऐसा. सार्थक भाई गले में डांस करता है, हाथ में गोता मुंह में लेता.
आता आम्ही आमच्या स्पॉटवर आलोय आणि वरती तर बघा ते जांभळाचं झाड आहे, तिथं आक्रमण करायचं आता आपल्याला. जा धावत चला तिकडे वरती, जा तू पण जा की नाही.
मी बॉल.
दात पडली. आता बघा समोर ते बघू शकता, समोर जांभळाचं झाड आहे. जांभळं पण भरपूर खाली पडलेत.
मौसम
बघा मित्रांनो, तुम्हाला इथे जांभळं बघायला भेटतील. बघा कसे दिसतात. ते खाऊन दाखवतो आणि कसं लागतं तुम्हाला सांगतो.
मला दाखव टेक्नॉलॉजी.
मेन लीडर मी.
मला पण रे, मैंने क्या पाप किया है?
अरे मी सगळ्यात मेन आहे, मला द्या.
बरोबर दे मामा, दे मामा, यश मामा दे काढून.
मेन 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 को दो. दोन्ही पण घेतले. मेन को दो. आहा काय भारी अच्छा है.
दे मला. मला जर काय.
बघा किती आहे जांभळं.
दे मला एक दे ना सगळेच. टेक्नॉलॉजी दे अजून एक. मी कोणाच नाही घेणार आता. एक दे ना, तुला थोडी बोललो.
एफर्ट्स नाही घेता जांभळं काढलेले आहेत.
दे ना.
मला आता एवढी जांभळे भेटलेत, बघू शकता. ह्याच्याकडे थोडी जांभळं आहेत, ती पण जांभळं आहेत. तुम्हाला टेस्ट करून दाखवतो कशी जांभळं आहेत.
ठीक आहे.
पाऊस पडला आताच, तर बघूया किडी पण असू शकतात आतमध्ये.
दे ना.
छोटी जांभळं, जांभळं नाही याच्यामध्ये एकच बी आहे. मस्त जांभळं, एक नंबर.
एक नंबर भैया, एक नंबर.
आता आम्हाला एवढी जांभळे भेटलेत आणि समोर बघा तुम्हाला इंद्रधनुष्य बघायला मिळतंय.
नाही दाखवलं.
आणि इथं मारामारी पण होते, आपल्याला बघायला मिळते.
तर भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. मारामारी चालू असणार आहे.
अशी मजा आली.
हाय. किती भेटली तुला?
कशात मंडई? अर्धे यांनी काढून घेतले ना, अर्धे यांनी काढून घेतले.
सबसे मेन बंदा हूँ मैं.
Tata bye bye.
बघा अशा प्रकारे.
आता सगळे जांभळं वगैरे काढून झालेत, आता आम्ही घरी निघालो. तर भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye. Bye bye करे.
Bye bye. Bye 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 tata. मी मेन सगळे आपण भरपूर काढले. आपल्यामध्ये जीव आहे, जीव जीव.
जिओ.
जिद्द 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 जिद्द. चला. चला.